सध्याची लोकसंख्या अकरा लाखांवर आणि क्षेत्रफळ अंदाजे एकशे पन्नास स्क्वेअर किलोमीटर व सात पोलीस ठाणी अशी सोलापूर पोलीस आयुक्तालयाची सद्यस्थिती आहे. दरवर्षी चार हजारांहून अधिक गुन्हे दाखल होतात. चोरी, घरफोडी, कौटुंबिक छळ, अत्याचार, विनयभंग अशा गुन्ह्यांचेही प्रमाण लक्षणीय आहे. तरी देखील शहर पोलिसांकडील मनुष्यबळ दोन हजार ब्याण्णव अंमलदार व एकशे पंधरा अधिकारी एवढेच आहे. राज्यातील बहुतेक शहर जिल्ह्यातील स्थिती जवळपास अशीच आहे. सोलापूर शहराचा एकोणीसशे नव्वदच्या दशकातील विस्तार आणि सद्यस्थिती यात खूप मोठा फरक झाला आहे. विस्तार वाढला तरी देखील पोलीस ठाण्यांची संख्या मर्यादितच असून अवघ्या सात पोलीस ठाण्यांसाठी स्वतंत्र पोलीस आयुक्तालय हे राज्यातील एकमेव उदाहरण असल्याचे सांगितले जाते. दुसरीकडे सर्वाधिक सण उत्सव, महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी करण्यातही सोलापूर शहर राज्यात अव्वल आहे. तरी देखील ना पोलीस आयुक्तालयाचा विस्तार होतोय ना मनुष्यबळात वाढ झाली. काही वर्षांपूर्वी शहरांतर्गत नवीन पोलीस ठाणे निर्मिती व नव्याने पदनिर्मितीचा प्रस्ताव गृह विभागाला यापूर्वीच पाठवला आहे, पण अद्याप त्यावर निर्णय झालेला नाही हे विशेष. नवीन आकृतीबंधानुसार नवीन पोलीस ठाण्यांना वाढीव मनुष्यबळ मिळणार आहेत, पण जुन्या पोलीस ठाण्यासाठी हा आकृतीबंध लागू नसल्याचे वरिष्ठ अधिकारी सांगतात. त्यामुळे गुन्ह्यांचे प्रमाण व तपासाचा वेग कमीच असल्याची वस्तुस्थिती आहे.